जगभर असंख्य गोष्टी घडत आहेत. भारत चीनचे राजकीय संबंध, भारत अमेरिकेचे व्यवहार, नवीन बॉलिवूड सिनेमे, नवी नाती, नवे व्लॉग्स, सगळं काही बदलतंय, सगळं काही फिरतंय. पण थांबा, खरं महत्त्वाचं काय आहे माहीत आहे का? या सगळ्या गोंधळात तुम्ही स्वतःला कसं पोझिशन करत आहात हे. बाहेरचं जग काहीही असो, एकच प्रश्न स्वतःलाच विचारा, मी माझ्याबद्दल काय विचार करतो? कारण तुम्ही स्वतःकडे कसं पाहता हेच ठरवतं तुम्ही कुठे पोहोचणार. आज तुमचं लक्ष कुठे आहे? तुम्ही पाहत असलेले न्यूज, रील्स, व्लॉग्स तुमच्या आयुष्यात काही मूल्य वाढवत आहेत का? जर नाही, तर मग मोबाईल स्क्रोल करण्यात वेळ का घालवता? तुम्ही यूट्यूब, इंस्टाग्राम, गॉसिप यामध्ये वेळ घालवत आहात. पण जर आयुष्य तिथेच थांबलंय, तर तो शुद्ध वेळेचा अपव्यय आहे. थांबा एक क्षण आणि स्वतःलाच विचारा, मी नक्की काय करत आहे? वेळेबद्दल स्वार्थी व्हा. जे काही उपयोगाचं नाही त्यावर एक मिनिटही घालवू नका. आपण इथं आलोय जग सुधारायला नाही, आपण आलोय स्वतःला सुधारायला. जेव्हा संकट येतं तेव्हा जग तुम्हाला विचारतं, तू काय केलंस? तू स्वतःवर का काम केलं नाहीस? म्हणून जागे व्हा, स्वतःवर काम सुरू करा. निरुपयोगी गोष्टींवर वेळ वाया घालवू नका. कारण लक्षात ठेवा, तुम्ही स्वतःला सुधारलंत तर तुम्ही जगालाही सुधारत आहात. लोक महागड्या साड्या घालतात, व्लॉग्स बनवतात, गाड्या विकत घेतात आणि आपण पाहत राहतो आणि त्यांना श्रीमंत बनवतो. ते काम करत आहेत आणि आपण वेळ वाया घालवत आहोत. चला, हा पॅटर्न तोडूया. जे काही मूल्य वाढवत नाही ते थांबवा. वेळ म्हणजे पैसा, वेळ म्हणजे सोनं. त्याचा अपव्यय थांबवा. नवीन कौशल्य शिका, छंद जोपासा, काहीतरी सर्जनशील करा. जर तुम्ही गरीब घरात जन्म घेतला असेल तर हे लक्षात ठेवा, हे एंटरटेनमेंटचं जग तुमचं नाही. ते प्रसिद्ध होत आहेत, ते पैसे कमवत आहेत आणि तुम्ही फक्त पाहत राहता. वेळ वाया घालवणं थांबवा. शिस्त आणा, स्वतःसाठी स्वार्थी व्हा. कारण जर तुम्ही आळशी राहिलात तर कोणही, अगदी भगवान ब्रह्मा देखील तुमचं नशीब बदलू शकणार नाही. तुम्ही गरीब जन्म घ्याल आणि गरीबच मरण पावाल.